हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा आता 2 दिवस झालं इकडं आले खरसुंडीला आणि एक 4 महिने तरी मी इथं नव्हते, 4-5 महिने नव्हते. त्यामुळे एवढं सगळा पसारा पडला आहे, किचन वगैरे सगळं एकदम असं क्लीन करायला आले. काय ईश्वर,
सायकल
सायकल असल्या उन्हाचं नको बाळा, कॅप जरी असली तरी कशाला उन्हाचं खेळतोयस?
कॅप मी खेळायला माझी नवीन चप्पल.
बरं एकच राऊंड मारून ये, जास्त नाही.
हां, माझी नवीन चप्पल
बॉक्समध्ये ठेवले बघ. आणि एवढं किचन सगळेच रूमामध्ये एवढा पसारा आणि धूळ वगैरे खूप साचले. 2 दिवस झालं की म्हटलं कोणीतरी कामवाली भेटते का बघूया. तर फायनली एका मावशी आलेत कामासाठी आणि आता सगळं क्लीन करायला काढलं आहे किचन. सगळ्यात अगोदर म्हटलं किचन रूम क्लीन करून घ्यावा. काय
कुठं आहे चप्पल?
<coughs> तिथं ठेवलं आहे घे. तर आता किचनमधलं सगळं सामान बाहेर घेतलं आहे आणि ऐश्वर्या आहेच मदतीला आहे का रे ना.
हो.
तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. जास्त खेळायचं नाही बरं का उन्हात.
हो हो.
हां लवकर ये, इथं मदत करायची आहे, लवकर ये. तर किचनमधला एवढा पसारा बाहेर घेतलाय आणि भांडीसुद्धा किती चिकट झालेत पहा सगळे असे एकदम, डबे वगैरे. पाठीमागं मावशींना कपाट घासायला लावलंय भांड्याचं. ऊन असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. मावशी एखादा कपडा देऊ का हे करायला, धुईला असं ते घासून घेतले ना?
हं. द्या की. होय. हं, काट्या.
हा आले. काय रे
दिले दाखव.
नको आता वेळ नाही मला, नंतर नंतर शॉर्ट रील्स करूया आपण.
दाखव ना नुसतं. एक एक.
नको नंतर
का ग?
नको बाळा, मला आवरू दे त्यांना. थांब कापड बघून द्यायचं एखादं. टॉवलच देते जुना. मावशी टॉवल देऊ का?
हा, दे.
धराय बघा, हे घ्या.
काय तर
एवढा मोठा देऊ द्या का, का कट करून घेताय जरा?
जरा कट करा.
कट करू द्या. मी जास्त काय कामाचा लोड नाही घेत, फक्त त्यांना लागणारी मदत तेवढी करते. असं म्हणजे अजून कसं ओझं वगैरे उचलायचं नाही आहे ना मला, त्यामुळे मग अण्णांचं जेवण झाले, ढेकरं द्यायला लागले. आणि हे बघा, हे धरा. बास का एवढा कपडा?
हा, बस बस बस.
इथं ठेवू का?
हा, ठेव ठेवा तिथं.
तुमच्या इथं टाकलाय बघ. मला दाखवते कशी अवस्था झाली घराची, किचनची, हॉलची. प्रत्येक रूम आता मला वाटते साधारण एक 8 दिवस तरी लागतील की म्हणजे सगळं स्वच्छ व्हायला. तर त्या मावशींना मी सांगितलं की 8 दिवस तरी तुम्ही या कामासाठी म्हणून. आणि हे बघा, पेपर वाचते त्यांना सगळा पेपरचा ढिगारा असाच असतोय. सगळ्या सोप्यावरती वगैरे पेपर पसरवलेले असतात, व्यवस्थित ठेवत नाहीत. इकडं पण पेपर टाकलेत, पेपरचा ढिगारा सगळीकडे. नंतर एक फ्लावर पॉट, ह्याच्यावरती सुद्धा धूळ साचली. आणि हे जे पाय पुसायचं आहे ते सुद्धा बघा, सगळ्या घराची अवस्थाच हे झाली आहे मी नसल्यामुळे. कपड्यांचा ढीग पडला आहे धुवायला. तरी काल इथली मी साफसफाई करून देवाची पूजा वगैरे केली होती, पण जास्त लोड मला घ्यायचा नाही आहे, त्यामुळे नाहीतर रोज एक रूम तरी मी क्लीन केली असती. ती कांद्याची टोपली कुठे ठेवली रे मग? बरं, हे डबा काढते तो मधला, मी जाणार आहे ना तसं.
आठवते का आपण इथं असं व्लॉग केलता आणि मी म्हणालेलो ओयो लय आहे तो व्लॉग जुना
हां हां, क्लिनिंगचा काय, किचन क्लिनिंगचा.
मी नाही ना, मी नाही.
हळू थांब, इथं कांदे वतायचे.
कांदे वर काय पण वरती कांदा
ऐश्वर बघा मला मदत करू लागतोय. हळू, तिकडं नाही, इथं इथं हॉलमध्ये. अरे इकडं आण हॉलमध्ये, इथं इथंच ठेव. थांब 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 थांब.
होतो.
ओतायचं नाही तसं, यातला पसारा काढायचा सगळा. थांब, नको भरू आता, खालीच होत, खाली होत ते घासायचे. राहू दे, मी ठेवते, मी करते, राहू दे, बसून बसून ठेव. ह्याला सुद्धा जाळी लागली, भाज्या जी ठेवायचं आहे त्याला सुद्धा जाळी लागली. आणि कांदे तर पूर्ण असे वाळून गेलेत, काय काय कांदे उगवलेत असे. तर हे घासायला द्यायचं कुणाला, हे पण घासायला दे बरं का मावशींना, आजींना पाठीमागं नेऊन दे. दे.
असं असं हे पण घासायला.
कुणाल, त्यांना साबण दे रे बाथरूमातलं. दमलं बाळ माझं ग, सगळं सामान बाहेर आणू लागलंय.
ते सगळं
साबण नेऊन दे त्यांना, मी आवरते तोपर्यंत इकडचं.
ब्रश हेच ना?
हां, तो साबण दे,
रिन
असू दे.
साईडमध्ये दाखवते.
तर असे कांदे बघा उगवायला लागलेत. तर ह्यातलं आता सगळे एका साईडला व्यवस्थित काढून घेते आणि जे जे काय खराब झाले ते सगळे कांदे चेक करायचे अजून. ओ बेटा,
हे आपण मॉलमधून घेतलेलं ना?
हां, मॉलमधून घेतलं होतं रेसिपीसाठी. घरामध्ये जे काही मैदा वगैरे असं थोडं थोडंसं काही सामान होतं त्याला पण पूर्ण सगळ्याला जाळ्या लागलेत. आता ते सगळं वेस्टच झाले, टाकूनच द्यावं लागणार आहे. ऐश्वर, हे बाळा, सायकल आत लावली का तू?
हा. हा.
बाहेर कशाला ठेवायची मग?
मग
मला ऐक ना बाळा, ती टोपली आणून दे रे तेवढी, कांदा ठेवते त्यात. टोपली तेवढी आणि ऐश्वरची मला खूप मदत होते बरं का, असे छोटे मोठे कामं करू लागतो. तिथं आहे बघ टोपली, तिकडं स्टोवरती ठेवली. सगळं सगळं सामान खराब झाले. ज्या काही डाळी किंवा बेसन पीठ, मैदा वगैरे, हळू हळू आण, हळू ठेव. तर ते सगळं म्हणजे त्याला सगळ्या लागलेत. रवा, नंतर गव्हाचं पीठ पण होतं. खाली उगवलेत का?
उगवलं.
तर हे काय बरेच कांदे सुद्धा खराब झालेत. आम्ही लगेच 2-3 दिवसात चेकअप करून माघारी येणार होतो आणि ऑपरेशनचं नंतर अचानक ठरलं, मग त्यामुळे मग मला थांबावं लागलं. नाहीतर अगोदरच सगळं म्हणजे व्यवस्थित ठेवून गेले असते मी. म्हणजे जे काही भांडी वगैरे असतात त्याच्यावरती एखादा कपडा वगैरे झाकून गेलं म्हणजे जाळ्या लागत नाहीत किंवा त्यावरती धूळ बसत नाही. किती कांदे खराब झालेत ना.
बघ मॉल.
पण तिथं गेल्यानंतर मग अचानक डॉक्टरांनी सांगितलं की जास्त प्रमाण वाढलेलं आहे, तुम्हाला असं म्हणजे ऑपरेशन करावंच लागेल. त्यामुळे माझा पण नाईलाज होता, थांबावं लागलं मला. हे काय करायचे, हॉलमधलं म्हणजे प्रत्येक रूमा झाडून घेत होते, पण एवढं थोडी ना रोज रोज म्हणजे आपल्यासारखं स्वच्छ त्यांना जमणार आहे सगळं करायला. आणि झाडून घ्यायचं, परत बाकीची कामं आणि नंतर दुकानात जायचं, दुकानातलं काम वेगळंच.
हे चांगले आहेत का?
हां, असे कठीण कठीण एका साईडला कांदे घे. हे बघा, असे जे कठीण असतात ना चांगले, ते एका बाजूला घे आणि उगवायला लागलेले एका साईडला ठेव.
हे
हां,
उगवा लागलेला आपण बागेत लाव.
उगवायला लागलेले म्हणजे असं हे बघ पाठीमाग, हां खालून असं ग्रीन कलरचं त्याला.
ओके. मग हे बागेत लावल्यावर येईल.
नाही, काय बागेत लावतो आता. बागेची तर अवस्था कशी झाली, सगळी झाडं. केळीचं तर एवढं मोठं झाड चांगलं आलेलं, ते सुद्धा पूर्ण वाळले. तर आता ह्या मावशींना एक 8 दिवस तरी कामाला हाताखाली घेते आणि सगळं व्यवस्थित करून घेते, सगळं क्लीन.
किचन रूममधल्या तर आता हे झाडून घ्यायचंय.
झालं का?
हा या आत या मावशी. कशावर, शेगडीवर का?
हा.
शेगडी घासूनच घेणार आहे मी. फक्त तुम्ही आणि जपून वर चढताय, जपून जरा, भीती वाटते हो.
हा हा
वरण घेऊ का मी?
लांबडं साळू का द्यायला?
ये वर तू वर थांबा, त्याला वर चढवते ऐश्वरला. तोंडाला बांधून ये, तोंडाला बांधून ये, धूळ आहे भरपूर.
हा.
नको तोंडाला रुमाल बांध.
मास्क का आहे?
बघू इकडं बघ, बघू पुढं तोंड कर. मावशी वर चढू नका, ह्याला चढवती, राहू द्या, पडचाल तुम्ही. तर ऐश्वर कामासाठी सज्ज झालाय.
हा, त्याला लेकराला येईल का बाया चढायला?
नाही फक्त वरचं तेवढं त्याला घ्यायला होतं.
हा, वरचंच किती एवढं हा, ही तिथनं झाडून काढा येईल त्याचं.
हा तुम्ही कसं आहे, तुम्हाला आता ते वयामानानं नाही, कसं होतंय वयामानानं तोल बिल गेला तर उगाच काय करायचं.
होय की काय ते तोलाचं काय
तो बघा बरं कसा वर चढलाय.
नाही बाय, तसं कसं होईल लेकराला?
ह्याने हे कर लांबडा, हा भिंती ही
लांबड त्याच
हा भिंतीच हा.
लांबडा पण देते तुला. आणि थांब दुसरा एक झाडू आणून देते तुला, मला पण तोंडाला बांधू दे जरा.
होय की.
ते धुळे लागून त्रास झाला म्हणजे ढकल ढकल.
घेऊ का खाली?
हे तोपर्यंत तुम्ही बाहेर न्या मावशी भांडी खरकटी.
पण ह्याच्या पडलं तर चालते, काय नाही धुळीच आहे.
नाही पण नेऊन ठेवा की तोपर्यंत, कायम कशाला हा न्या, नेऊन ठेवा ती सगळी, तो झाडतोय तोपर्यंत.
नेऊ का हे?
ती कलरचं हे त्याच्यावर पण झाडू फिरव, जपून बरं का, खाली निघू दे निघू दे, कलर निघालेलाच आहे सगळा आता ते.
हे निघालं तर निघू दे का?
निघू द्या निघू द्या निघू द्या.
ऐक जपून खाली पडशील, उगाच काहीतरी आगाव काम व्हायचं. अगोदरच दवाखान्यातला वैताग आलाय अहो.
होय की. मान कर बरं का बाळा.
हा.
हा शिस्ती त्याला काय नाही.
ऐश्वर आता वरच्या साईडचं सगळं क्लीन करायला लागलाय आणि त्या मावशींना काय वरती जाऊ दिलं नाही मी, नको म्हटलं. तोल जर गेला तर पडण्याची शक्यता आहे. आणि ऐश्वरला काय सवय आहे, नेहमी वरती चढतो तो, त्याचा बॉल वगैरे गेला तर तो बॉल काढण्यासाठी चढतो वरती. जपून बरं का, हा तसं काय.
जाऊ द्या का डायरेक्ट बाहेर?
मम्मी, माझा चष्मा
हा डोक्यात डोळ्यात कुठं आहे चष्मा तुझा?
गेलं तर गेलं तर.
ते काय
थांब तुला चष्मा. ती चटणी केलती रात्री खोबऱ्याची, खराब झाली ती.
मग असलं येऊ द्या का डायरेक्ट बाहेर?
हा न्या.
गॉगल घालून काम.
गॉगल घालून काम चाललंय ऐश्वरचं.
जर धूळ गेलं तर
त्याने नाही निघणार बाळा, ते झाडू आहे ना दुसरा, त्याच्यावरच कचरा, ते सॉफ्ट आहे तो झाडू, त्यानं नाही निघणार.
त्याच्यावरचा कचरा.
हा त्याने घे हळूच तसंच.
पहिलं म्हणजे काय करत होतं, ओळखत होतं, आता जरा ओळखत नाही त्यासनीला.
हा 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 होय.
मी बोलली तर ओळखते आता. हां
हा हा
सासर तुमचं लय चांगलं कौतुक करतात बरं का, ते चांगलं सांभाळते ती, माहिती आहे का? हो, चांगली सून चांगली सांभाळत्या करत्या, खायला प्यायला कुठं गाठ पडली तरी बोलत्यात करत्यात.
सांगते तो.
हा मग हा, बोलती चांगली गायत्री.
हां.
होय, गायत्री चांगली सांभाळते अहो. होय की होय म्हणते तर मला कुठं बी गाठ पडू द्या, पण मला गायत्री चांगली सांभाळते.
म्हणते तो. हां.
मला देवळात गाठ पडली तरी सुद्धा मला बोलते अहो. होय, कुठं पण गाठ पडू दे, मी बोलल्यावर म्हणते तर मला चांगली माझी सून सांभाळते मला.
नाही, काळजी घेते बघा मी.
होय, खायला पियाला सगळ्या गोष्टीला मला चांगलं सांभाळते, ते धुणं पाणी सगळं माझं करते व्यवस्थित गायत्री असं म्हणते ते.
हां.
होय, कुठं पण गाठ पडू दे मला बोलते ते मला.
हां हां.
होय खरंच की.
नाही म्हणजे काळजी घेते मी त्यामुळं.
हा, कुठं देवळात पडती गाठ, वाटेला पडती, पण मी विचारते त्यासनीला, त्यांना जर दिसत नाही तर त्यांना मीच ओळख देते.
हां हां. हां हां.
हा म्हणते तर नामदेवची मालकी नाही तर होय. मग आम्ही म्हणलं मग बरं आहे का, तर होय बरं आहे. आणखी माझी गायत्री मला लय चांगली सांभाळते, आणखी गायत्री मला जेवा खायला घालते, चहा पाणी वेळेला देते, आणखी नाश्ता बिष्टा वेळेला देते. होय, चांगली माझी रसम धाकटी आहे म्हणते त्या, ते माहिती आहे का?
तुम्ही नव्हे, तुम्ही सांगताय तर ती हसतोय ती. आवरे आवरे.
गायत्री माझी चांगलीच आहे म्हणते त्या. होय की, गायत्री बोलतीच चांगली, भारी बोलती अहो.
मावशी कौतुक करायला लागलं, त्याला हसा येतंय.
हा, हसा येतोय.
बरं झालं चष्मा घातला, आता काढला तर डोळ्यात गेलं माझ्या.
हम्म. ऐश्वरला हसा येते कारण त्या मावशी बोलत होत्या, कौतुक करत होत्या ना, कारण अण्णा त्यांना सांगतेत की गायत्री म्हणजे माझ्याबद्दल जे काय अण्णांना वाटतं ते कधीतरी बोलले असतील त्यांच्याजवळ. हळू बाळा वाजवू नको थांब. तर ते आता सांगत होते आणि खूप दिवसानंतर यांची भेट झाली मावशींची माझी, कारण आमच्या आत्ती होत्या तेव्हा एकदा असं कामासाठी बोलवलं होतं. काय बोलायला लागलं
अहो, मला मी नामदेवची मालकी, तुम्हाला नामदेव माहित आहेत का? होतं का नाही ना?
शिंगात आहे, शिंगात आहे.
अण्णांना बोलायला लागले.
हा, सांगत आहे मी. हा, होय होय, बरं आहे.
बरं आहे का?
तुमचं कसं आहे देवा, चांगलं आहे ना?
हाय हाय हाय, बरं आहे. शिंगात आहे असं सांगायचं.
त्यांचं बोलणं जरा मोठ्यानं असल्यामुळे ऐश्वर हसतोय.
हा, मग संगात आहे. असं ओळखत नाही.
हा तेच की, पटकन लक्षात येत नाही असं ते.
मी बोललं तर ओळखते, मी बोललं तर ओळखते.
हा हा हा.
हा
नाही, आणि तुम्हाला पण बरेच दिवस झाले ना येऊन.
हा, आता आमची म्हातारा मी इथं करत नव्हतो हे काम.
हा, तुम्ही पहिले यायचं की गवत हे काढायला.
हा, येत गवत हे काढत नव्हती मी.
तेच की, पहिला अगोदर येत होत्या कामाला इथं मावशी आणि त्यांचे मिस्टर.
हो,
होय की, येत की. आणि बरेच दिवस झालं तुम्हाला येऊन इकडं.
नाही होय हा, तर लय भारी बोलते ते.
हम्म.
हा, आता सांगत आहे म्हणलं ना मी.
मी तुम्हाला म्हणजे असं कधी पण आदन मधनं बोलवत जाईल, काय मदत लागली का.
हा, बोलवा की, बोलवा बोलवा, कधी बोलवा की, मी करतो ना म्हणले.
हा चालतंय, येतो.
आमचं म्हातारा मेल्यापासूनच नाही, नाहीतर मी आमचं म्हातारा चल
हा हा हा.
हां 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 ओके.
हा, गायत्रीनं सांगितलंय, मामाने सांगितलंय. मामा म्हणत होतं ना आमचं बालक बाळमामाला.
हां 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 हां.
हा, मामाने बोलवले, चल मला घेऊनच याचं गावात काढायला, ही सगळं काढते
हो, तर आता पण आहे की बरंच गवत उगवलंय.
मग. मग स्वभावाला लय चांगलं आहे, पण आता जरा म्हणजे हे झालं पण आता बोलते.
हा होय की. आता पण काय झालंय, एवढ्या सगळ्या रूमा साफ झाल्या ना की मग बाहेरच्या बाजूचं.
हा हा. पण कधी बी मला विसरू दे बघा त्यांनी, मला कधी बी मी त्यांना विसरती.
हा.
गायत्री बघती का तुला, आवरे भारी बघती मला, होय असे म्हणतात ते मला, <laughs> लय भारी बघती.
तेच की. बरं का मावशी, एवढ्या सगळ्या रूमा साफ झाल्या ना, बाहेरच्या बाजूचं पण म्हणजे या चालतंय.
हा, होय होय, बरं बरं बरं, काढते की.
तर आता आम्ही थोडस रेस्ट घेते.
बरं बरं बरं, तुम्ही काळजी करू नका, काढते.
हा झाले आता, फक्त खालचं तेवढं तुम्ही झाडून घ्या.
हा हा, किती झाडून खालचं.
तर थोड्या वेळ जरा आता बसते जरा बाहेर जाऊन, कारण धूळ एवढी आहे.
हा, बरं बरं बरं.
आता फक्त वरचं तर ऐश्वरने झाडलंय बघा, दिसतंय तुम्हाला वरच्या बाजूचं ऐश्वर झाडायला लागलाय.
हा.
आणि खाली मग ते मावशी म्हटलेत मी झाडून घेते.
व्लॉग खूपच मोठा होतोय, त्यामुळे या व्लॉगचे मी दोन पार्ट करते आणि याच्या पुढचा जो पार्ट आहे तो उद्याच्या भागात तुम्हाला पाहायला भेटेल. आजचा व्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.